आता पाहूयात बातम्या सविस्तर. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी भाजपच्या अधिवेशनात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर जोरदार हल्लाबोल केला. मात्र आता त्याला ठाकरे गटाकडनं उत्तर देण्यात आलंय. काल Amit शहांनी भाषणामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा उल्लेख केला. औरंगजेब फॅन क्लबचे सदस्य असंही म्हटलं. हा औरंगजेब फॅन क्लब देशाची सुरक्षा करू शकणार आहे का, असं म्हणत शहांनी शरद पवारांवर जोरदार हल्लाबोल केला. तर दुसरीकडे मराठी नेत्यांविषयी असलेली द्वेषाची उकळी फुटल्याचा पलटवार खासदार Sanjay Raut यांनी केलाय.
औरंगजेब फैन क्लब कौन है? जरा जोर से बोलो, औरंगजेब फैन क्लब कौन है? ठीक है, अघाड़ी वाले हैं। और उसका नेता कौन है? श्रीमान उद्धव ठाकरे औरंगजेब फैन क्लब के नेता बने. अपने आप को अपने आप को बाला साहब का वारिस कहने वाले उद्धव जी कसाब को बिरयानी खिलाने वाले लोगों के साथ बैठे हैं. उद्धव जी, याकूब को छोड़ने की गुहार लगाने वाले के साथ आप बैठे हो. जाकिर नाइक को मैसेंजर ऑफ पीस बनाने वालों की गोदी में उद्धव जी आप बैठे हो. पीएफआई को सपोर्ट करने वालों की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो और संभाजी नगर का विरोध करने वाले की गोदी में उद्धव ठाकरे आप बैठे हो. आपको शर्म आनी चाहिए.
आता आपल्या पक्षामध्ये आहेत या संदर्भात Amit Shah आंना माहीत नाही का? त्यांच्या बाजूला अशोक चव्हाण बसले होते, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप Amit Shah ने केलाय. आणि माननीय शरद पवारांना ह्या सरकारनं, ह्यांच्या मोदी सरकारनं देशातला दुसरा क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण दिला त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि कृषी क्षेत्रातल्या कार्याबद्दल, आणि खुद्द मोदींनी त्याचं कौतुक केलं आहे. पवारसाहेबांचं बोट धरून आम्ही आलो राजकारणात वगैरे वक्तव्य केली, याचा अर्थ मोदी आणि शहामध्ये कधी भांडण झालेलं दिसतंय मला.